yawal शहरातील सातोद रुळावर असलेल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत तहसीलदारांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रशासकीय ध्वजरोहण पार पडले. या कार्यक्रमाकरिता शहरातील विविध शासकीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, आमदार, माजी आमदार, लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येत उपस्थित होते. या कार्यक्रमात शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी लयबद्धरित्या राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले होते. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन, तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या. yawal शहरात सातोद रस्त्यावर मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आहे. या इमारतीत प्रशासकीय ध्वजारोहण तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी आमदार अमोल हरिभाऊ जावळे, माजी आमदार रमेशदादा चौधरी, yawal नगरीच्या नगराध्यक्ष छायाताई पाटील, माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, नगरसेवक उमेश फेगडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती उज्जैनसिंग राजपूत, हर्षल पाटील, बाजार समितीचे माजी सभापती मुन्नाभाऊ पाटील, अनुसूचित जमाती राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष MB Talvi, भाजपाचे चेतन आढळकर, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, निवासी नायब तहसीलदार BM Pawar, नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे, मनोज खारे, रशीद तळवी, अभिमन्यू चराटे, yawal नगर परिषदचे मुख्याधिकारी निशिकांत गवई, सहाय्यक मुख्याधिकारी रमाकांत डांगेसह शहरातील विविध कार्यालयाचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी, नागरिक या कार्यक्रमात उपस्थित होते. ध्वजारोहण कार्यक्रमाचे संचलन पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन यांनी केले, तर शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी या ठिकाणी तालबद्धरित्या राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत सादर करून लक्ष वेधले. त्यानंतर यावलच्या तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी तहसील कार्यालयाच्या सभागृहात एक कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमामध्ये स्वतंत्र सेनानी, त्यांच्या कुटुंबातील सदस्य, त्याचप्रमाणे आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगलेल्या विविध नागरिकांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाधिकारी दीपक गवई यांनी केले होते. या कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील यांनी तसेच तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी आपापले मनोगत देखील व्यक्त केले. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
गार्ड, सावधान! गार्ड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी सेट. दो.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. गार्ड बगल से गार्ड
सुवर्ण दिन होता. या दिनी आपण आपला भारत समाजवादी सार्वभौम गणराज्य लोकशाही म्हणून उदयास आला आहे. या अशा विशेष कार्यक्रमासाठी आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय तहसीलदार मोहनमाला नाझीरकर आपल्यासाठी उपस्थित आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तसेच प्रमुख पाहुण्या म्हणून नवनियुक्त नगराध्यक्षा मॅडम आदरणीय छाया मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासुद्धा टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करायचं आहे. यानंतर मी
विनंती करतो. या ठिकाणी आमच्या वीरपत्नी उपस्थित आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
त्यांनी तुरुंगवास भोगला, त्यांचा पण सन्मान करण्याचे आज आपण प्रयोजन केलेले आहे. त्यासाठी आपल्या इथे उपस्थित असलेले प्रताप बडगुजरजी sakali यांचा देखील आपण सन्मान करत आहोत.
त्यांचं देखील मॅडम पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहे. यांनी देखील आपल्या देशाची अविरत सेवा साधारण 20 ते 25 वर्ष सर्वांनी केलेली आहे. मी
ध्वजाला वंदन केल्याच्या नंतर या ठिकाणी आयोजित केलेल्या सदरी कार्यक्रमाच्या अध्यक्ष आपल्या yawal तालुक्याच्या तहसीलदार, कर्तव्यदक्ष अशा तहसीलदार सौ मोहनमाला राजेकर, या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय मोरेदादा, yawal नगरीच्या प्रथम नागरिक आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की 26 january 1950ला आपण सारेजण या ठिकाणी प्रजासत्ताक झालो आणि खऱ्या अर्थाने प्रजेच्या हातामध्ये या ठिकाणी सत्ता देण्याचं भूमिका या ठिकाणी या देशाने स्वीकारली. पूर्वीच्या कालखंडामध्ये आपल्या देशामध्ये लोकशाही येण्याच्या आधी या ठिकाणी राजेशाही नांदत होती आणि राजाच्या पोटी या ठिकाणी राजा जन्माला येत होता. परंतु 1950च्या नंतर जेव्हा 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक झालो आणि लोकशाही आपण स्वीकारली, त्यानंतर मतपेटीतून या ठिकाणी राजा जन्माला यायला लागला आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रजेचं राज्य या ठिकाणी निर्माण झालं. पूर्वीच्या कालखंडामध्ये ज्याच्या बाहूमध्ये ताकद होती, तलवारीच्या टोकावरती जो राज्य करत होता तो या ठिकाणी राज्यकर्ता म्हणून काम करायला लागला होता. परंतु ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान या देशाला दिलं आणि आपण लोकशाही स्वीकारल्याच्या नंतर पहिली पंचवार्षिकची निवड आपली 1952 साली या देशामध्ये झाली आणि तेव्हापासून तर आतापर्यंतचा हा 77 वर्षाचा कालखंडामध्ये या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये सरपंचाच्या माध्यमातून त्या गावाचा मुखिया त्या ठिकाणी बनतो. एखादा जिल्हा परिषदचा सदस्य त्या गटामधून निवडून येतो, पंचायत समितीचा सदस्य त्या ठिकाणच्या गणामधले नागरिक त्या ठिकाणी ठरवतात, नगरपालिकेचा नगराध्यक्ष त्या शहरातले नागरिक त्या ठिकाणी ठरवायला लागले, एखादा प्रभागाचा नगरसेवक त्या प्रभागातले नागरिक त्या ठिकाणी ठरवायला लागले. आणि ही लोकशाही 77 वर्षाच्या कालखंडामध्ये आज देखील आपल्या भारतामध्ये अबाधित आहे. अनेक देशाने साधारणपणे 50च्या कालखंडामध्ये लोकशाही स्वीकारली, परंतु बऱ्याचशा देशामध्ये लोकशाही कोलमडली. परंतु भारतामध्ये आणीबाणीचा कालखंड जर सोडला, 1.5-2 वर्षाचा कालखंड जर सोडला तर या देशामध्ये लोकशाही आजही नांदते. आणि अशा प्रकारे आपल्या भारताचा हा प्रजासत्ताक दिन आपण जो साजरा करतोय हा चिरायू झाला पाहिजे या भूमिकेतून सारे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन या ठिकाणी एकमेकाच्या हातात हात घालून आपल्याला साऱ्यांना पुढच्या कालखंडामध्ये काम करायचं आहे. खरं म्हणजे लोकांना दिलेलं, लोकांनी लोकांसाठी बनवलेलं राज्य या ठिकाणी अभिप्रेत आहे. आणि म्हणून लोकांना जे जे या ठिकाणी आवश्यक आहे, लोकांना जे जे आपल्याकडनं या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आवश्यक आहे ते प्रशासनाचं सहकार्य घेऊन या ठिकाणी साऱ्यांना आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. आणि खरं म्हणजे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या दोघांनी दोघंही गाडे विकासाचा एक रथ आहे आणि या विकासाचे दोन चाकं ज्यावेळी या ठिकाणी समन्वयाने काम करतील त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी आपल्या गावाचा असेल, आपल्या जिल्ह्याचा असेल, आपल्या राज्याचा असेल, देशाचा असेल, विकास या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा प्रजासत्ताक दिनाच्या साऱ्या नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देऊ आपला प्रजासत्ताक दिन कायम चिरायू राहो अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
समोर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, बालगोपाळ, स्वातंत्र्य सैनिक, आणीबाणीमध्ये ज्यांनी तुरुंगवास भोगला असे आमचे सहकारी, त्याच पद्धतीने समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आज yawal तालुक्यातील माझा हा तिसरा प्रजासत्ताक. आज खूप छान वाटतंय की प्रत्येक प्रजासत्ताकाला किंवा रोज नवीन येणाऱ्या दिवसाला काहीतरी शिकतो, तर आपल्या वरिष्ठांकडून काय शिकलं पाहिजे? तर आणीबाणीमध्ये ज्यांनी तुरुंगवास भोगला असे आपले बडगुजर काका, त्यांच्याशी मी 8:15 पासून गप्पा मारत होते. काय शिकावं मोठ्यांकडून, तर त्यांनी शिकलं. आज मला जी शिकवण दिली, मी जी आयुष्यभर पाळण्याचं 26 जानेवारीला त्यांना वचन दिलं, मीपणा सोडायला शिकायचं. सगळं मी मी मी, काय केलं तर मी केलं, प्रत्येक गोष्टीचं जे श्रेय घेतो ते सोडायला शिकायचं, हे आज मी त्यांच्याकडून शिकले. ज्यावेळी yawalला आलो त्यावेळी इथला इतिहास ऐकला होता. इथला इतिहास असा सांगतो की इकडं faijpurला राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं ग्रामीण अधिवेशन झालं. आजपर्यंत हा मी MPSC मध्ये पण इतिहास ऐकला, पण काकांनी मला एक अशी गोष्ट सांगितली की जी कुठल्याही पुस्तकात नाहीये. ती गोष्ट अशी की ज्यावेळी ध्वजारोहण तिथं चालू होतं त्या झेंड्याची गाठच सुटत नव्हती. ती गाठ सुटत नसताना एक कोवळ्या शरीरयष्टीचा मुलगा त्या झेंड्यावर चढला, त्या खांबावर चढला आणि त्याने ती गाठ सोडली आणि मग तो खाली आला. त्यावेळी तिथं असलेल्या उपस्थितांनी त्याच्या पाठीवर हात ठेवले. त्यानंतर डॉक्टर हेडगेवार ते धुळ्याला त्या मुलाच्या घरी गेले आणि ते म्हणाले, तू आयुष्यभर हे असंच काम करत राहा. ही गोष्ट कुठंच ऐकली नव्हती. म्हणजे कार्यक्रम घडतात, नाव होतं, पण त्याच्यामधली एक छोटीशी कृती आपल्याला माहिती आहे की झेंडा फडकवताना छोटीशी चूक सुद्धा ही राष्ट्राचा अपमान असते. तर त्या मुलानं ती गाठ सोडली, हे छोटंसं खारी एवढं काम होतं पण ते फार मोठं होतं. आणि हे त्यावेळी टिपलेलं काम जर कोणी सांगण्याचं काम केलं तर बडगुजर काकांनी केलं.
जेव्हा त्यांच्याशी बोलत होते, आज राज्य शासनानं असं सांगितलं की आणीबाणी ज्यांनी तुरुंगवास भोगला त्यांचा तुम्ही सत्कार करा. पण ज्यावेळी कळालं आणीबाणी 19 महिन्यांची होती, 14 महिने आपण तुरुंगवासात होता, त्यावेळेच्या त्यांनी गोष्टी सांगितल्या. क्षणभर मला माझ्या आजोबांची आठवण आली की वरिष्ठांनी किंवा आपल्या पूर्वजांनी आपल्याला काहीतरी सांगावं, ते आपण आत्मसात करावं आणि आपण ते पुढच्या पिढीला द्यावं. आणि हाच खरा संस्कार आहे, हीच खरी मूल्य आहेत. आज असं म्हणावंच वाटतं शोकाने की आपण फेसबुक, व्हॉट्सअप, प्रसिद्धी माध्यमातून इतक्या गोष्टी ऐकतो, कदाचित त्या स्क्रॉल करून पुढे पाठवूनही देतो, पूर्ण वाचतही नाही. पण असं शेजारी बसून प्रत्येक गोष्ट समजून सांगताना आपण फार कमी ऐकली. तर पुढं काय घेऊन जायचंय, तर हा वारसा घेऊन जायचा आहे. आज 26 जानेवारीला त्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या इतक्या म्हणजे एक इथला यावलमध्ये येऊन इतके दिवस झाला, निंबाळकर किल्ला ऐकला, निंबाळकर किल्ल्याचा लढा ऐकला, पण आज पहिल्यांदा असं कळालं, आख्यायिका असेल पण ती खूप सुंदर आहे. त्या आख्यायिकेत असं सांगितलं की ज्यावेळी सगळे किल्ले ब्रिटिश आपल्या ताब्यात घेत होते त्यावेळी निंबाळकर किल्ला, आजूबाजूचे अमळनेरचे किल्ले वगैरे इथे पण लढे चालू होते. तर त्यावेळी तत्कालीन जे कोणी तहसीलदार होते, आता त्यांना मामलेदार म्हणलं जायचं, तर त्या तहसीलदारांनी तो किल्ला लढवला. किल्ला काय त्यांनी स्वतःच्या काही लिपिकांनी, आमचे जसे लिपिक आहेत किंवा तलाठी घेऊन लढवला का, तर तो लढवणं अवघड होतं. तर त्यावेळी त्यांनी अरबांची फौज हायर केली होती, घेतली होती, तर त्या फौजेनिशी लढा दिला. म्हणजे अशा गोष्टी सुद्धा या तालुक्यात झालेल्या आहेत. हे ऐकल्यावर तर कळालं की मला तर कुठला लढा द्यायचा नाहीये, मला तर आपला किल्ला पण संरक्षित ठेवायचा नाही, तर आपल्या लोकांचं स्वातंत्र्य अबाधित राखायचं आणि 26 जानेवारीला जे समता बंधुता ह्या तत्व आपण घेऊन पुढे चाललोय, तर ही लोकांमध्ये कशी रुजवली जातील एवढंच बघायचंय. तर त्यांच्या मानानं त्यावेळीच्या आमचे पूर्वज जे तहसीलदार आहेत त्यांनी दिलेल्या लढ्याच्या मानानं आमचं काम तर अगदी शून्य आहे. तर अशा अशा गोष्टी आज 26 जानेवारीला मला कळतात, ह्या फार मोठ्या गोष्टी आहेत. काकांचं एक वाक्य मला फार आवडलं, प्रगती मुंगीच्या पावलांनी होते आणि अधोगती मात्र हत्तीच्या पावलांनी होते. त्यांचं प्रत्येक वाक्य म्हणजे अर्धा तास मी फक्त ऐकत होते आणि एका एका वाक्यात एवढा मोठा अर्थ होता की असं वाटायचं की ह्यांचा तर प्रत्येक शब्द फार मोठ्या गहन कथा घेऊन चाललाय. अजून एक तुमचं मीपणा तर सोडण्याचं वाक्य मी ऐकलं, पण अजून एक गोष्ट जीवनात पुढे जाण्यासाठी जी मी ऐकली म्हणजे शिस्त नसलेलं जीवन हे तुटलेल्या पतंगासारखं आहे. आणि खरंच आयुष्यात कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करताना शिस्त अत्यंत आवश्यक आहे. शिस्त जर नसेल तर पुढच्या सगळ्या गोष्टी बरोबर होत नाही. आज म्हणतो ना, प्रत्येक दिवसाचा एक हिरो असतो, तर माझ्यासाठी आज बडगुजर काका खरे हिरो ठरले की त्यांनी आज जीवनाचे, आज त्यांचं वय 80 आहे, माझं 40 आहे, निम्म्या वयात आहे आम्ही. आणि त्यांनी ज्या गोष्टी शिकवल्या ते कदाचित इतक्या 40 वर्षात शिकलोच नाही असं वाटायला लागलं. उलट मी प्रशासनाचे आभार मानेल की आज तुम्हाला बोलवण्याची संधी दिली आणि हा पायंडा इथून पुढे सुद्धा कायम चालू राहील. yawal नगरीतल्या सर्व लोकांनी आपलं तहसील, आपलं प्रशासन पुढे जाण्यासाठी सर्वतोपरी मदत केलेली आहे आणि ही मदत अशीच पुढे चालू राहील आणि आमच्याकडून पण जास्तीत जास्त जेवढी चांगली कामं करता येतील असाच आशीर्वाद बाळगून मी माझे दोन शब्द संपवते. आपण सर्वजण इथे आलात, चहा पाण्याचा स्वीकार केला आणि ह्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळे प्रशासनाच्या वतीने मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.